मराठवाड्यामध्ये बऱ्याच घरात होणारा हा पदार्थ आहे, तो म्हणजे डाळ पालकची भाजी. आज आपण आचारी पद्धतीची डाळ पालकची भाजी कसं करायचं ते पाहूया. मूठभर मुगाची डाळ, मूठभर चणा डाळ, मूठभर शेंगदाणे दोन तासापूर्वी भिजत ठेवलेलं होतं. तीन कप पालक, अर्धा कप इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे, ते सुद्धा बारीक चिरून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता सगळं उकडायला ठेवायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे आणि सोबतच एक मोठा चमचा बेसन पीठ त्याचं पाणी टाकून ते सुद्धा छान मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, गुठळ्या राहू न देता. आता आपल्याला हे डाळ आणि पालक दोन्ही छान असं शिजेपर्यंत छान उकडून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पावडर मसाले टाकायचे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ तयार करून घेतलेलं आहे, हिरवं वाटण टाकून घेतलेलं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, गरजेपुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे. एक छोटी वाटी इथे मी शिजून घेतलेलं साधं वरण टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. चिंचेचा कोळ आणि थोडंसं गूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. फोडणी देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे, जिरे, मोहरी आणि त्याचबरोबर लाल मिरची आहे. तडका यावर टाकून घेतलेला आहे. एक दोन मिनिटं शिजून घेतलेला आहे. साधं सोपं डाळ पालकची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.